ह्याचं ट्रेनिंग आहे, आपलं एज्युकेशन सिस्टीम आहे, ही सगळी थेरी ओरिएंटेड एज्युकेशन सिस्टीम आहे. ह्याला प्रॅक्टिकल अप्रोच जर का दिला तरच आपल्या इथे क्रिएटर्स तयार होतील.
नमस्कार मित्रांनो, आज आलो आहे आपण कोल्हापूरमध्ये. डोकॅलिटी बिल्ड प्ले अँड लर्न हा एक आगळा वेगळा एज्युकेशनल पर्पजसाठी बनवलेला robotic AI based system, म्हणजेच शिक्षणाला एक वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी, म्हणजेच आपल्या लहान मुलाला, म्हणजेच 3 वर्षापासून 16 वर्षापर्यंतच्या प्रत्येक मुलाला त्याची डोकॅलिटी वाढवण्यासाठी डोकॅलिटी कन्सेप्ट आहे. बाहेरच्या देशामध्ये जाऊन तिथलं विकसित तंत्रज्ञान आत्मसात करून, तिथल्या टेक्नॉलॉजीचा जवळून अभ्यास करून कोल्हापूरमध्येच 3 वर्षापासून 16 वर्षापर्यंतच्या मुलांना अत्याधुनिक दर्जेदार रोबोटिक AI based शिक्षण देणं हा त्या पाठीमागचा उद्देश. यामध्ये आपण पाहू शकता अगदी बेसिकपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत, म्हणजेच रोबोट कसा बनला जातो, त्याच्यामधली टेक्नॉलॉजी कशी असते, त्याचबरोबर ड्रायव्हरलेस कार कशा असतात, त्याच्यामधली टेक्नॉलॉजी काय असते, म्हणजे ज्या अत्याधुनिक टेक्नॉलॉजी आहेत, AI असेल, त्यांचे टेक्नॉलॉजी कशा असतात, त्याचं कोडिंग कशा पद्धतीने केलं जातं आणि या अत्याधुनिक नॉलेजचा उपयोग तुम्ही शेती, औद्योगिक, उद्योग, व्यापार या क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने करू शकता याचं नॉलेज मिळू शकतं. म्हणजेच लहान मुलाला अगदी शास्त्रज्ञ बनण्यासाठीचे बाळकडू इथं मिळतात. होय, आपल्या मुलाला शास्त्रज्ञ बनावं असं वाटत असेल तर प्रत्येक पालकानं या डोकॅलिटीमध्ये जाऊन आपल्या पाल्याचं प्रॉपर ॲडमिशन करावं. 199मध्ये त्याला जाऊ द्या, तिथं खेळू द्या, बघू द्या आणि त्याचा इंटरेस्ट कशामध्ये आहे त्याच्यामध्ये त्याला नॉलेज घेऊ द्या. म्हणजे अ आ इ क ख ग ABCD हे गरजेचंच आहे, पण त्याच्याबरोबर ही टेक्नॉलॉजीसुद्धा गरजेची आहे की जेणेकरून या बालकांना पुढं जाऊन ते शास्त्रज्ञ बनण्यासाठी मदत करतील. खाली स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून आपण इथं जाऊन ॲडमिशन डेफिनेटली घ्या आणि आपल्या लहान मुलाला शास्त्रज्ञ कसं होतं आहे, कसा बनेल आणि कसा घडेल यासाठी तुम्ही प्रयत्न करा. कारण आधुनिक काळामध्ये या टेक्नॉलॉजीचा वापर करून मोठमोठे नवीन प्रोजेक्ट उभा राहत आहेत. आपल्या मुलाला नोकरी मागणारा नको आहे, नोकरी देणारा बनवूया, शास्त्रज्ञ बनवूया आणि जेणेकरून भारतीय कम्युनिटी जी आहे, भारतीयांची एकच ओळख आहे की हे नोकऱ्या मागायला येतात, पण फॉरेन कंट्रीजमध्ये, पाश्चात्य देशामध्ये नोकऱ्या देणारे का बनतात? कारण त्यांना लहानपणापासून अशा पद्धतीचे ॲडव्हान्स नॉलेज दिलं जातं. प्रत्येकानं जरूर ॲडमिशन घ्यावं ही विनंती. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू.
तर त्यासाठी आपल्याकडे वेगवेगळे सिरीज आहेत. आता ही जी आहे ही बेसिक सिरीज आहे लहान मुलांसाठी.
ह्यामध्ये लहान मुलं आपलं स्वतःचं डोकं लावून वेगवेगळ्या ब्लॉक्स थ्रू वेगवेगळे किट्स तयार करू शकतात, वेगवेगळे मॉडेल्स आहेत ते तयार करू शकतात. त्यानंतर आपल्याकडे सुपर सिरीज आहे. सुपर सिरीजमध्ये जे बेसिक रोबोट्स वगैरे राहतात किंवा वेगवेगळे मोटर, सेन्सर्स, कनेक्टर्स वगैरे जोडून जे हे केले जातात ते किट्स आहेत. त्यानंतर आपल्याकडे एज्युकेशन सिरीज आहे. एज्युकेशन सिरीजमध्ये वायरिंग वगैरे कसं असतं, काय असतं, किंवा जे ड्रायव्हरलेस कार्स आलेत किंवा वेगवेगळे टेक्नॉलॉजीज आलेत ड्रोनच्या वगैरे, त्यामध्ये काय ॲप्लिकेशन्स किंवा फंक्शन्स काय असतात त्याच्यासाठीचे किट्स आहेत. आणि हे सुपर सिरीज आहेत, रोबोट्स वगैरे आहेत, AIचे रोबोट्स वगैरे आहेत. हे अशा प्रकारे आपल्याकडे तीन सिरीज आहेत.